भगवान विष्णूंच्या 10 प्रमुख अवतारांपैकी एक असलेल्या वराह अवताराच्या स्मरणार्थ साजरी केली जाणारी वराह जयंती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक उत्सव आहे. पुराणांनुसार भगवान विष्णूंनी वराह रूप धारण करून हिरण्याक्ष या दैत्याच्या तावडीतून वसुंधरेचं अर्थात पृथ्वीचं रक्षण केलं. धर्म, संरक्षण आणि सत्याची स्थापना यांचे स्मरण करून देणारा हा वराह जयंतीचा दिवस भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. नुकतंच राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश_राणे यांनी सुद्धा 25 ऑगस्ट रोजी राज्यात वराह जयंती साजरी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिले. चला तर जाणून घेऊयात हिंदू धर्मात वराह पूजनाचे काय महत्त्व आहे. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. विष्णूने अधर्माचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी अवतार घेतलेत अशी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. विज्ञान पहिला जीव हा पाण्यात निर्माण झाल्याचं सांगतं. अनेक जण हे अवतार म्हणजे मानवी जीवनाच्या विकसनाचा क्रम असल्याचं मानतात. पहिला अवतार हा मत्स्य म्हणजेच जलचर, कासव म्हणजे उभयचर, वराह आणि नृसिंह म्हणजे जमिनीवरील प्राणी आणि वामन हा मानव अवतार मानतात. वराह अवतार हा भगवान विष्णूंच्या दशावतारांपैकी तिसरा अवतार आहे. यामध्ये विष्णूंनी वराह म्हणजे रानडुकराचं रूप धारण करून पृथ्वीचं रक्षण केलं अशी पौराणिक मान्यता आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला विष्णूने वराह अवतारात जन्म घेतला. एकदा हिरण्याक्ष नावाच्या दैत्याने देवांवर विजय मिळवून पृथ्वीला पाताळात ओढून नेले. त्यामुळे देवतांनी भगवान विष्णूंना पृथ्वी देवीला म्हणजेच भूमीला वाचवण्याची प्रार्थना केली. विष्णूंनी वराहाचं रूप धारण केलं आणि समुद्रात प्रवेश करून पृथ्वीला आपल्या दातांवर उचलून सुरक्षित स्थानी ठेवलं. यानंतर विष्णूंनी हिरण्याक्षाबरोबर युद्ध करून त्याचा वध केला. हा अवतार धर्म, सत्य आणि पृथ्वीच्या रक्षणाचं प्रतीक आहे. वराह अवतारामुळे भूदेवीचे रक्षण झाले, त्यामुळे हा अवतार भूपालनकर्ता म्हणून ओळखला जातो. या घटनेमुळे पृथ्वीवर पुन्हा जीवनाची सुरुवात होऊ शकली असं देखील मानलं जातं. नुकतंच मंत्री नितेश_राणे यांनी राज्यात वराह जयंती साजरी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय. त्यामध्ये त्यांनी लिहिलंय की हिंदू धर्मात विष्णूच्या दशावतारांपैकी वराहदेव हा तिसरा अवतार मानला जातो. या वसुंधरेचा वराहदेव हा संवर्धक आणि रक्षक असून सर्व प्रकारच्या दुष्ट प्रवृत्तीचा नाश करणार आहे. 25 ऑगस्ट रोजी वराह जयंती येत असून या दिनाचं धार्मिक तसंच सांस्कृतिक अपार महत्त्व आहे. वराह भगवानाच्या पूजनानं वसुंधरा समाजात धर्म, सदाचार आणि पर्यावरण रक्षणाची जाणीव जागृत होते. हिंदू समाजामध्ये या जयंतीबद्दल मोठा आदरभाव असून राज्यभर ही जयंती अधिकृत्या साजरी व्हावी अशी जनतेची अपेक्षा आहे. आपले सर्वच सण उत्साहात साजरे झाले पाहिजेत. आपल्या भावी पिढीला आपल्या सण उत्सवांविषयी, आपल्या इतिहासाविषयी माहिती मिळाली पाहिजे. भारतीय पौराणिक कथा आणि लोकसाहित्यामध्ये दैवतांचे अवतार नेहमीच धर्म, नैतिकता, निसर्गरक्षण आणि समाजातील संतुलन यांचं प्रतीक मानलं जातं.
वराह अवताराचा प्रभाव 2022 मध्ये प्रदर्शित झालेला कन्नड चित्रपट कांतारामध्ये स्पष्टपणे जाणवतो. वराह अवताराने पृथ्वीचे रक्षण केले, तसेच कांतारामध्ये दैवत त्याचं गाव आणि निसर्गाचं रक्षण करतं. या चित्रपटातील varah_roopam हे गाणं देखील प्रचंड लोकप्रिय झालं होतं. दक्षिणेमध्ये अनेक वराह स्वामी मंदिरं पाहायला मिळतात. तिरुपती बालाजी मंदिरात जाण्याआधी प्रथम वराह स्वामीचं दर्शन घेणं आवश्यक मानलं जातं, कारण पुराण कथेनुसार तिरुमला पर्वताचं स्वामित्व वराह देवाकडे होतं. भगवान व्यंकटेश्वरानं वराह स्वामींची परवानगी घेतल्यावरच येथं वास केला. त्यामुळे भक्त आधी वराह स्वामीचे दर्शन घेऊन नंतरच श्री व्यंकटेश्वराचं दर्शन घेतात. वराह अवताराने दक्षिण उत्तर भारत जोडल्याचं दिसतं. मध्य प्रदेशच्या खजुराहोतील वराह मंदिरात एक दगडी वराह मूर्ती आहे. संपूर्ण मूर्तीवर विविध देवदेवतांच्या नक्षा कोरलेल्या आहेत. हे मंदिर 9व्या शतकातील चंदेल राजाच्या काळातलं मानलं जातं. या दिवशी मूर्तीवर पंचामृत आणि पूजाविधी केले जातात. वराह स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम पठण केलं जातं. भूमीची आणि निसर्गाची पूजा करून त्यांचं रक्षण करण्याचा संकल्प देखील या दिवशी केला जातो. अनेक ठिकाणी या दिवशी भक्त उपवास करतात. काही ठिकाणी पुराण पठण व कथा कीर्तन यांचं आयोजन केलं जातं. वराह अवतार हा फक्त देवकथेतील प्रसंग नाही, तर जीवनाला दिशा देणारा आदर्श आहे. पृथ्वी मातेचं रक्षण, paryavaran संवर्धन, सत्याचा विजय आणि भक्तिभावाने संकटांचा नाश या सर्व संदेशांमुळे वराह पूजन हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. अशीच वराह देवतेची मंदिरं महाराष्ट्रातील रामटेकमध्ये, कर्नाटकमधील हलासीत, मध्य प्रदेशातील इरई गावाजवळील उदयगिरी गुफेत, उत्तराखंडमध्ये बद्रीनाथ परिसरात पाहायला मिळतात. यावेळची वराह जयंती तुमच्या परिसरात साजरी होणार आहे का? कशा पद्धतीने ती साजरी केली जाणार आहे हे आम्हाला नक्की कळवा. तसंच विष्णूच्या तिसऱ्या अवतारासंबंधी जर अधिकची माहिती तुमच्याकडे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि mahamtbच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.